मित्रांनो, तुम्ही बघू शकता आता आपण फडामध्ये आलेलो आहे आणि आपलं सॉन्ग इथं शूट होणार आहे. इकडं बघा सगळे आहे, दादा आणि ते ते सगळे पुढे गेले, मी आता जाते मागून. तर असं फडामध्ये पहिल्या वेळेस गेले मी जिथं ऊस वगैरे तोडताय. गावाकडं काय आपलं इथं ऊसाचा ना आपला काय दूर दूरपर्यंत काही संबंध संबंधच नाही आहे. तर चला बघूया पुढं काय काय होतं आता. खडूसांना बस ह्याच्यातून पडावा नाही मी, नाहीतर बस झालं मग काय बोलू आता. तर तर मित्रांनो चला, मोळ्या बघा कशा बांधलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. या मोळ्या उचलून न्यायच्या. सरांचे बघा तिथं बसलेले त्या कोपऱ्याला.
केलेलं पाखरू इथं मोळ्या बांधितय. तू आजाद केलेलं पाखरू इथं मोळ्या बांधितय.
तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.